प्रकाश भाऊ डोंगरे, संचालक मार्केट कमिटी यांच्या या ठिकाणी आगमन झालेले आहे. त्यांचेही स्वागत.
एक मिनिट समोर.
सन्माननीय विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांच्या हस्ते
एक मिनिट समोर बघा, एक मिनिट. सर, समोर.
या नवीन ऑफिसचा उद्घाटन होत आहे. या ठिकाणी त्यांच्याबरोबर सन्माननीय तुळजापूर सहकारी पतपेढीचे चेअरमन यांचंही या ठिकाणी रुरल बँकेचं उद्घाटन झालेलं आहे. त्याचप्रमाणे वाळूजचे सरपंच तुळजाबाई पठाण, वाळूज
एक मिनिट, फोटो घेऊन सर, समोर.
सन्माननीय मार्केट कमिटीचे उपसभापती राजेंद्र पाटील
एक मिनिट, इकडे समोर बघा.
महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते सन्माननीय अंबादासजी दानवे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या कोनशिलाचं लोकार्पण करावं. कृष्ण पाटील डोणगावकर यांना विनंती करतो की त्यांनी या कोनशिलाचं अनावरण करावं. छत्रपती शिवाजी महाराज की.
इकडे समोर बघा, एक फोटो घेतोय का सर? या थोडं पाठीमागे सारखं ना, या थोडं मागे.
या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते
ठीक.
सोसायटी भाऊचा सत्कार करावा. चेअरमन ज्ञानेश्वर पाटील बोरकर.
ए भैया. इकडे समोर बघा, इकडे समोर बघा, हात लावा.
बऱ्याच तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी सोसायट्या फक्त सोसायटी निमित्ताला आहे, परंतु आमच्या वाळूज शहरामध्ये, वाळूज गावामध्ये सोसायटीचं ऑफिस आहे. आणि नवीन म्हणजे या सोसायटीच्या थोड्या बहुत उत्पन्नासाठी आमच्या कृष्णभाऊ डोणगावकर यांनी प्रयत्न करून बँकेतर्फे 15 लक्ष रुपये लोन करून या बँकेशी करार करून बँकेला भाडे तत्वावर देण्यात आलं आणि या माध्यमातून सनी थोडा का होत नाही या सोसायटीला थोडं पाठबळ मिळेल या प्रकारचं या सोसायटीसाठी मिळालेले योगदान या आमच्या कृष्णभाऊ डोणगावकर यांनी दिलेलं आहे. तसेच आमच्या वाळूजचे जसे ज्यावेळेस सोसायटीची आम्ही इलेक्शन लढलो त्यावेळेस आमच्या या सोसायटीचे माननीय चेअरमन मुकेश शेठ बोरा आणि सैदाबाबी पठाण या व्हाईस चेअरमन होत्या आणि चेअरमन मुकेश शेठ बोरा होते. त्यांनीही या आमच्या या कमिटीचं ऐकून प्रत्येक वेळेस ऐकून या ठिकाणी या इमारतीच्या असू द्या किंवा आमच्या या गाड्याचे
आणि ज्यांचे प्रयत्नांनी आज जे कार्यक्रम झालेला आहे, आमचे कृष्णा पाटील डोणगावकर आणि आमचे स्वर्गीय मुकेश सेठ बोरा यांचे प्रयत्नांनी आज देश स्वतंत्र झाल्यापासून भाऊ आज हे पहिल्यांदाच कार्यक्रम झालेला आहे. इथं तुमच्या आशीर्वादाने तुम्ही जे उपलब्ध करून दिलेलं आहे त्यामुळे आज विविध कार्यकारी सोसायटीचं आज इमारत झालेली आहे. आमचे मित्र अंबादासजी दानवे आहे वरचे लेवलला, ते बी दुसरी बिल्डिंग करता ते बी प्रयत्न करतील अशी त्यांना मी विनंती करतो.
सर्व जमलेले बंधूंनो, काय झालं सर दादा, आता कोण कोणच्या गटात आहे म्हणजे गट नाव घ्यावं लागत. दोनच पक्ष असे आहे, एक शैदा बाबीचा आणि दुसरा मनसे. आम्हाला लोक सोडून गेले पण त्यांना गट काही बनले नाही. आम्हाला सोडून गेले पण त्यांना गट काही बनले नाही. आम्ही एकटेच अजून. आम्ही आता दुसरीकडे जाऊन काही फायदा नाही, कारण की आम्हाला स्टेजवर बसायची सवय. नवीन लोक गेला आता नंदुरावतला विचारा, पहिल्या शिवसेनेत होता तो स्टेजवर राहत होता, आता कुठं बसावं लागत माग, त्याच्यामुळं पक्ष कधी सोडायचा नाही. भाऊ, जे आपले जे कट्टर शिवसैनिक होते, जे सरपंच राहिले जिल्हा परिषदचे, मेंबर राहिले वाळूजगावचे, सोसायटीचे दोनदा चेअरमन झाले, असे कैलासवासी आदरणीय मुकेश शेटजी बोरा, कारण की त्यांच्या रक्तातच ते म्हणत मी बाळासाहेबाचा उद्धव साहेबाचा आहे. आणि ठीक आहे, त्यांचे मुलं भारतीय जनता पार्टीचे काम करीत होते, पण ते कधी बी सांगायचे का बुवा तुम्ही याला काम करा, खैरे साहेब सोडू नका. त्यांच्यात मा वाद व्हायचा कधी करा, ते म्हणजे नाही नाही चापे पाटील असं नाही. आणि ज्या काळात त्या वाळूजमध्ये उद्योग नव्हता त्या काळात त्यांच्या शेतामध्ये त्यांच्या 500 एकर जमीन होती. आणि तेव्हा आमचं गाव छोटं होतं, आमच्या बी आईवडिलांनी त्यांच्या शेतीमध्ये काम केलेले, आम्ही त्यांचे उपकार कधी विसरू शकत नाही. आणि हे जे रोप लावलं त्यामध्ये आमच्या कृष्ण पाटलांना आम्हाला पैसे दिले, शैदाबाबीचे आम्हाला उपकार मानावं लागेल की एवढा मोठा अतिक्रमण होता, त्या वाघिणीमुळे तो अतिक्रमण निघाला. तिसरं आपलं जे या आपले साळुंके जे आमचे हे त्यांनी फार प्रयत्न केला.
आणि असे बँकेवाल्यानं बी आम्हाला प्रयत्न केला, दादा आता जाता जाता तुम्ही काहीतरी आमच्या झोळीत टाकून जा, कारण की आम्हाला हे कंपाऊंड करायचं, एवढं तुम्हाला विनंती करतो. दादा मला अधिकार आहे, दादा मला अधिकार आहे की मी तुमचा कार्यकर्ता होतो. 93ला भारतीय जनता पार्टीचे रामेश्वर गवळी असेल तर मार्केट कमिटीचे, तर पहिली शाखा वाळूजला दादाच्या हस्ते व्हायली आणि मी अध्यक्ष होतो. आज इथं आमदार मुमदार नंतर झाले सर्व भारतीय जनता पार्टीचे, पण पहिला अध्यक्ष काकासाहेब चापे होता. आणि दादाचं भाषण शाळेमध्ये झालं होतं, आता आमचे 25 कार्यकर्ते होते आणि ज्या टायमाला मी फटाक्या वाजले तेव्हा 50 कार्यकर्ते झाले. आणि त्या टायमाला उदय पाटील हा चर्म आपला सरपंच होतं. तर दादाने असं भाषण केलं, ह्या आजपासून जर माझ्या कार्यकर्त्याला कोणी जरा काही केलं तर त्याला सापासारखं चिडून टाकीन. दुसरी दिवशी उदय पाटील म्हणजे मी काय केलं. आणि दादा तुम्ही माझ्या लग्नाला आले ते 95ला स्कूटरवर आले होते दिलीप पाटील बनकर, ते आज मी फुटोय दादा. आणि आज मला असं वाटत लवकर मी लग्न केलं, आज तर लाल दिव्याच्या गाडीत आले असते, खरं आहे का नाही? तर दादा आता मी माझं भाषण आवडतोय घेतो, असंच हे सहकार्य करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अंबादास दादा यांना, दानवे यांना एक विनंती आहे सर्व गावाकडून, मी जास्त वेळ घेणार नाही. वाळूज महानगर वकील संघच्या अध्यक्षाच्या नात्याने मी तुम्हाला सांगतो की वाळूजला आम्ही 2015 पासून न्यायालय, स्वतंत्र न्यायालय वाळूजसाठी आणि रजिस्ट्री ऑफिस याच्यासाठी भांडत होतो. त्यावेळेस तत्कालीन सरपंच माननीय मनोजजी जयस्वाल यांचं आम्हाला फार सहकार्य होतं. आता जो न्यायालयाचं प्रकरण तो जवळजवळ 70% प्रकरणात अंमलात आलेलं आहे. ग्रामपंचायतनी सैदा भाभींनी विशेष योगदान देऊन आपल्याला एक हॉलची व्यवस्था सुद्धा करून दिलेली आहे. त्यानंतर जागासुद्धा उपलब्ध झालेली आहे. पण एक परिस्थिती अशी आहे की रजिस्टर ऑफिस आज सँक्शन आहे वाळूजला, पण हॉलची व्यवस्था होत नाही. तर संचालक मंडळ पॉझिटिव्ह आहे, सर्व गावाचे प्रतिष्ठित व्यक्ती जे आहेत ते सर्व एकदम सद्विवेक बुद्धीने पॉझिटिव्हली याच्यात काम करत आहे, पण आम्हाला थोडी फंडची कमी आहे. तर आपण विरोधी पक्ष नात्याने, आमदार यांच्या नात्याने मी आपल्याला विनंती करतो की हॉल आम्हाला ह्या जागेत कधी चेअरमन साहेबांनी, बोरकर पाटलांनी कधी परवानगी दिली संचालक मंडळांनी, तर इथे एक रजिस्ट्री ऑफिस होऊ शकतं आणि जी लोकांची हेळसांड इथून 40 किलोमीटर दूर जाणे ते थांबू शकतात. आपल्या प्रयत्नातून, आपल्या फंडमधून वाळूजला थोडी मदत केली तर वाळूज संपूर्ण गावकरी आपले फार आभारी राहतील अशी विनंती करतो. वाळूज महानगर वकील संघाच्या अध्यक्ष नात्याने दोन शब्द संपवतो.
ज्ञानेश्वर बोरकर पाटलांनी या सोसायटीचा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरं म्हणजे आज मला या सोसायटीच्या कार्यक्रमाला येत असताना स्मरण होतं स्वर्गवासी युसुफ खा पठाण साहेब, ते अण्णांचे जुने सहकारी होते आणि या सोसायटीला अनेक वर्ष त्यांनी नेतृत्व दिलं. आणि दुसरे या संस्थेचे माजी चेअरमन मुकेश शेठ बोरा, विधानसभेच्या निवडणूक लागण्याच्या आधी सहज असं वाळूज सोसायटीला काहीतरी कामाच्या निमित्तानं भेट दिली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सतीश चव्हाण साहेबांकडे आणि प्रशांत बंब साहेबांकडे आमदार निधीची मागणी केली वॉल कंपाऊंडसाठी, बांधकामासाठी. मी म्हटलं तुम्ही मिळालं तर घ्या, परंतु ते जर मिळालं नाही तर आपण सोसायटीच्यासाठी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जी शाखा आहे, पूर्वी आपल्या गोडाऊनमध्ये चालायची, नंतर आता कम्प्युटरायझेशन झाल्यामुळं सगळ्या गोष्टी झाल्यामुळं ते पत्र्याच्या इमारत चालत नाही म्हणून नवीन इमारतीत गेली. आणि तुम्ही जर बांधणार असाल तर मी तुम्हाला जिल्हा बँकेकडनं कर्ज उपलब्ध करून देतो, तुम्ही उत्पन्नाचंही साधन होईल, जिल्हा बँकही सोसायटीच्या जागेत येईल. आणि मुकेश शेठची एवढी तळमळ होती, संचालक मंडळ तर त्यांच्या पाठीमागे एकमतानं, वाळूजचं संचालक मंडळ सगळं एका मतानं काम करतो सोसायटीत, त्यात काही वाद नाही. आता वकील साहेबांनी सांगितलं ही जागा 15 गुंठे जागा दादा गायरानाची ही कलेक्टरनी सोसायटीला अलर्ट केलेली आणि त्याच्यात अट होती की ही तारण जर द्यायची असेल सोसायटीला तर तिला कलेक्टरची परवानगी घेतल्याशिवाय देता येणार नाही. आणि मग जिल्हा बँकेकडे जेव्हा आम्ही पैशाची मागणी केली, मी ती मंजूर करून घेतली आणि तारणाला ज्यावेळेस द्यायचा प्रश्न आला तर रजिस्टर ऑफिसमध्ये ती कलेक्टर ऑफिसची परवानगीची आवश्यकता होती, त्याचा पाठपुरावा खरं म्हणजे या सोसायटीचे सेक्रेटरी जे साळुंखे त्यांचं किती कौतुक जितकं केलं कमी तेवढं थोडं, अतिशय चांगला आणि सज्जन माणूस. नाही तर सेक्रेटरी लोक आता आजकाल काम करत नाही. अभंग काका तुमच्या काळात जी पद्धत होती सेक्रेटरी लोकांची काम करायची, आता नवीन पद्धत ती काही सेक्रेटरी मंडळीची राहिलेली नाही. आता तेही दोषी नाहीत, खरं म्हणजे सगळा सहकार हा ढबगायला आलेला आहे. सोसायट्या कर्ज वाटीत नाही, वसूल करीत नाही, त्यांचा मुनाफा वेगळा राहत नाही, त्याच्यातनं जे पगार केले गेले पाहिजे ते होत नाही. आज जिल्हा बँकेचे, आज ह्या सोसायटीला जिल्हा बँकेला देणं आहे 200 लाख रुपये, 2 कोटी रुपये, आणि या सोसायटीला लोकांकडनं येणं आहे 75 लाख रुपये, म्हणजे 125 कोटी रुपये प्रत्येकाला 10-10 लाख रुपये द्यावे लागतील जमीलबाईपासून बाबींना, तेव्हा ते सोसायटीचं देणं फिटत. ही जी अनिष्ट तफावत आहे, ही चुकीची अनिष्ट तफावत, चुकीचं व्याज आकारणी केल्यामुळं ही जिल्हा बँकेला देणं दिसतं. मी जिल्हा बँकेत अनेक वर्षापासून सोसायटीच्या वतीने भांडतोय की तुम्ही आमच्या नावावर हे चुकीचं येणं दाखवता, आम्ही तुमच्याकडनं पैसे घेतले, शेतकऱ्याला दिले, शेतकऱ्याकडनं व्याजा मुदलासह वसूल केलं, 100 लोकांना दिले ते 50 लोकांनी वापस केले, पण आमच्याकडनं घेत असताना त्यांनी सगळी रक्कम आमची मुद्दलेत घेतली आणि आमचं व्याजात घेतली आणि मुद्दल वाढत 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 गेलं आणि आता त्याची परिणाम असा झाला की आमचा अनिष्ट तफावत काका वाढली. एका सोसायटीची अनिष्ट तफावत खरं म्हणजे वाळूची 1 कोटी 20 लाख त्या मानानं कमी आहे, नाबार्ड सांगतं की ही अनिष्ट तफावत बंद झाल्या पाहिजे, सोसायट्या चालू झाल्या पाहिजे. आता केंद्रातलं मोदी सरकार म्हणतं की सोसायट्यांनी वेगवेगळे दुकानं सुरू केले पाहिजे, सेवा केंद्र सुरू केले पाहिजे, किराणा दुकान सुरू केलं पाहिजे, परंतु ताळेबंद संस्थेचा बिघडलेला आहे. आणि मी सोसायट्याच्या वतीने जिल्हा बँकेत भांडतो की हे जे आमचं चुकीचं येणं तुम्ही आमच्याकडे दाखवताय सोसायट्यांकडे, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आज जिल्ह्यात 450 ते 500 कोटीच्या वरती, आता 600 कोटी रुपये झालं असेल, अशी अनिष्ट तफावतीची येणी रक्कम जिल्हा बँकेकडे येणं दिसते. म्हणजे ती रक्कम जी येणारच नाही अशी 700 कोटी रुपये येणं दिसतं आणि त्याच्यामुळे जिल्हा बँक आज नफ्यात दिसते. अशा पद्धतीचं राज्यात 4,500 कोटीचा विषय हा आणि देशाच्या पातळीवर फार मोठा विषय हा काय लवकर सुटत नाही. त्याच्यामुळं या विविध कार्यकारी सेवा सोसायट्या आता फक्त नावाला उरलेल्या आहेत, फक्त मार्केट कमिटीला मतदान कराय पुरतच सोसायटीच्या संचालकाचं महत्व शिल्लक राहिलेलं आहे. आज कोणाला कर्ज वाटप करता येत नाही, पीक कर्ज देता येत नाही, त्याच्याशिवाय एखाद्याला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर ट्रॅक्टरला कर्ज देता येत नाही, पाईपलाईनला कर्ज देता येत नाही. आणि म्हणून हे सगळं कुठेतरी दुरुस्त झालं पाहिजे. अनिष्ट तफावतीच्या मुद्द्यावर आपण देखील आता लक्ष घालण्याची गरज आहे. हे जे कर्ज वाटपाचे आकडे जिल्हाधिकारी दरवर्षी जाहीर करतात का म्हणजे जिल्ह्यात इतके इतके कर्ज वाटप होईल आणि जिल्हा बँकेमार्फत इतके होईल आणि त्याच्यामार्फत, ही सगळे आकडेवारी वसुलीची असेल किंवा वाटपची असेल, ही फक्त कागदावरची दाखवण्याची आकडेवारी आहे. सोसायटी या ठिकाणी आता डबघाईला आलेलं आहे. पण एवढं असताना जिल्हा बँकेची थकबाकी असतानाही आपण संचालक असल्यामुळं आपण भांडून तंडून हे 15 लाख रुपये मंजूर करून घेतले, त्यातले 13.5 लाख रुपये आजपर्यंत खर्च झाले, इमारत त्यांची उभी राहिली. इथं बसल्या बसल्या तुम्हाला यायला वेळ होता, मनोज शेठ म्हटले का इथं बऱ्याच कार्यालयाला जागा लागते. मी मनोज शेठलाच म्हटलं की तुम्हीच पुढाकार घ्या आणि ते रजिस्ट्री ऑफिस इथं आणून घाला, आपण जिल्हा बँक अजून थोडे दिवस तिकडे ठेवू. आम्ही 17,500 रुपये जिल्हा बँक भाडं देणार आहे तुमच्या सोसायटीला. एका दिवस रजिस्टर ऑफिसर तुम्हाला जास्त भाडं देत असेल 25,000 30,000, ते काय याच्याने BNCच्या मूल्यांकनानं ते भाडं देतात रेट, त्याच्यात तुम्हाला दादाची मदत मिळेल. दोन पैसे जास्त कसे मिळतील BNC ला सांगून तुम्ही त्याचं व्हॅल्युएशन करून घ्या, तुम्ही ही जागा तुम्ही दुसऱ्या कार्यालयाला द्या, आम्ही तुम्हाला परत कर्ज देतो, तुम्ही परत इमारत, ही 15 गुंठ्याची जागा आहे ना, आज वाळूज हे महत्वाचं गाव आहे, तुम्हाला रजिस्ट्री ऑफिससाठी जागा लागते, तुम्हाला मला असं वाटतं कोर्टाला पण जागा लागणार आहे, वजन मापेचं मनोज सेठ तुम्ही सांगितलं, एक्साईजला जागा लागणार आहे आणि हायवे पासून जवळ आहे, तुम्ही समोर पार्किंग बिर्किंग गाळे बेळे काही काढू नका, समोर मोकळी पार्किंग ठेवा ऑफिसला आणि सगळे गाळे बांधा. आणि आता मुकेश शेठ गेले, मुकेश शेठच्या नावानं आता ही एक इमारत झाली. आता पुढचे चेअरमन बोरकर पाटील, आता पुढची इमारतीच्या कामाला लागा तुम्ही, हे देऊन टाका दुसऱ्याला भाड्यानं, या इमारतीच्या कामाला लागा, आम्ही तुम्हाला परत पैसे देतो. आणि जेवढे जेवढे महत्वाचे कार्यालय आहेत वाळूजमध्ये ते सगळे इथं आले पाहिजे. आणि तुम्हाला किमान लाख सव्वा लाख रुपये भाडं मिळालं पाहिजे, नाही तर जिल्हा तुम्हाला डायरेक्टर लोकांना चहा पाणी पाजायला देखील तुमच्या सोसायटीत पैसे नाहीये. हा, आता घरातून करावं लागत असेल ना. आता मी बी सहकारी संस्थेत काम करतो, मला माहिती आहे ना. हा, आता तुम्ही एक केलं, एकदा तुम्ही 1 लाख 1.25 लाख रुपये जर भाडं यायला लागलं का मग तुमच्या सोसायटीची निवडणूक चांगली होईल. तर तुम्ही हे सगळं करा. तुमच्या पाठीमागे जिल्हा बँकेचा संचालक म्हणून मी या ठिकाणी खंबीरपणे तुम्हाला साथ द्यायला, सोबत करायला या ठिकाणी तयार आहे.
विविध कार्यकारी सोसायटीची इमारत, तिचं लोकार्पण आज होत आहे. आणि लोकार्पण होत असताना सध्याच्या घडीला विविध कार्यकारी सोसायट्यांची परिस्थिती ओसाड गावच्या झालेली बऱ्याच, आणि असं असताना वाळूची विविध कार्यकारी सोसायटी स्वतःची इमारत बांधते, मला वाटतं हे सगळ्यात महत्त्वाचं अभिनंदनपर आहे. कारण बाकीच्या सोसायट्यांची परिस्थिती अशी असताना की इलेक्शनला पैसे नव्हते तर जिल्हा बँकेने इलेक्शन घ्यायला पैसे दिले, अशा प्रकारची स्थिती होती. आणि खरं जर बघायला गेलं या महाराष्ट्राच्या, मला देशाचं बाकी नाही माहिती, पण महाराष्ट्राचं ग्रामीण राजकारण किंवा समाजकारण जर बघितलं तर त्याच्यात ग्रामपंचायतीच्या बरोबरीने नव्हे, ग्रामपंचायतीच्या एक पाऊल पुढं सोसायटीचं महत्त्व राहिलेलं आहे. आणि सोसायटीचं महत्त्व एवढं राहिलेलं आहे की मला असं वाटतं सहकार तत्त्व जे आहे आपल्या महाराष्ट्राचं, याच्यात खऱ्या अर्थानं पाळंमुळं रुजवण्यात या सोसायटीची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. परंतु आज ही सोसायटी, मी फक्त वाळूज विषयी बोलत नाही, ओव्हरऑल सगळ्या ठिकाणी की ज्या पद्धतीनं गलितग्रात होत आले, म्हणून केंद्र सरकारने सुद्धा आता याला सोसायटी न म्हणता बहुउद्देशीय सोसायटी अशा पद्धतीनं, बरोबर आहे ना, अशा पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात ठीक आहे, त्यांचा हा हेतू काय ते हळूहळू स्पष्ट होईल. येणाऱ्या काळात काही गावातल्या आता या सोसायट्या मोठ्या मोठ्या कंपन्या ताब्यात घेऊ लागल्या, हे तुमच्या माहिती मला माहिती नसेल की बऱ्याच गावच्या मोठ्या मोठ्या सोसायट्या रिलायन्स सारखे, अदानीसारखे लोक या सोसायट्या ताब्यात कशा पद्धतीने घ्यायचा असा प्रयत्न करतायत. कारण या सोसायटीच्या माध्यमातून नुसतं आता फक्त गावातले छोटे छोटे विषय न राहता बहुउद्देशीय या सोसायट्या होतात. आणि म्हणून मी आता सईदा बाबींना तेच म्हटलं की इथं जर तुमची 15 गुंठे जमीन आहे तर तुम्ही कशाला याच्या त्याच्याकडे हात मागता? बीओटीवर करा ना डेव्हलपमेंट. इथं बहुउद्देशीय आहे, गावातले लोक सहज घेतील. मागच्या काळात पंचायत समिती वैजापूरची अशीच केली होती आपण. आणि म्हणून तुमची ही सोसायटीसुद्धा तशा पद्धतीनं बीओटीवर, चेअरमन साहेब कुठे आहेत, बोरकर साहेब कुठे आहेत, बीओटीवर जर केली तर मला वाटतं वाळूज एक मोठी व्यापारी पेठ आहे. तुम्ही ते सगळे लोक घेऊन उलट्या सोसायटीकडे निधी जमा होईल, एवढा पैसा जमा होऊ शकतो जर तुम्ही ठरवलं तर. त्याच्यापेक्षा याच्या त्याच्याकडून मागण्यापेक्षा तुम्ही जर बीओटीवर याचा प्रस्ताव बनवला चांगल्या पद्धतीनं, लिगल कलेक्टरची परमिशन घेतली, सहकार विभागाची परमिशन घेतली, तर मला वाटतं चेअरमन होऊ शकतं ना सर. मला वाटतं मोठी जागा आपल्याकडे आहे आणि एक चांगल्या पद्धतीनं शॉपिंग कॉम्प्लेक्स किंवा व्यापारी पेठ या ठिकाणी विविध कार्यकारी सोसायटीच्या मार्गदर्शनाखाली निर्माण होऊ शकते. आणि म्हणून आपण मोठी स्वप्न पाहायला पाहिजे असं मला तरी वाटतं. उगाच आणखी एक कार्यालय करा, आणखी यांनी 10 लाख द्या, आणखी त्यांनी 20 लाख द्या, तुम्ही लोकांना देणारे झाले पाहिजे. आणि हे जर केलं तुम्ही तर मला असं वाटतं हे तुम्ही सहज ही सोसायटी करू शकते असं मला वाटतं. आणि म्हणून ते करावं तुम्ही, अशा प्रकारची इच्छा मी व्यक्त करतो. मला वाटतं या सगळ्याच्यात काही विषय मांडले गेले, विशेषतः कोर्टाविषयी आणि रजिस्ट्री ऑफिसविषयी विषय मांडले गेले. माझ्याकडे मनोजने दिलं, पण आता मनोज गेला आमच्याकडून पळून, त्यामुळे कुठं असतो तो मला काही माहिती नाही. पण आधी त्यांनी पाठपुरावा केला होता आणि मी त्याची बैठकसुद्धा मला वाटतं तुलाही बोलवलं होतं, बरोबर आहे ना? विधी सचिवांकडं बैठकसुद्धा बोलवली होती. जागा जर उपलब्ध करून दिली तर कोर्टसुद्धा इथं आणि बाकीचे विषय तर आपोआप होतात, परंतु जागा द्यायला पाहिजे. कोर्ट काय कुठेही आपण एखादं बांधलं हॉल तर तिथं कोर्ट होऊ शकत नाही. कोर्टाचे काही नियम आहे, कोर्टाचे काही प्रोटोकॉल्स आहेत. किमान 2 कोर्ट इथं बसले पाहिजे. अशा पद्धतीनं चांगली जागा मला असं वाटतं असावी. आम्ही त्यावेळेस ही जी आत्ता अन्नाची नाही अंबरवाडीकरांची होती ना ती जागा, त्यावेळेस आम्ही बोललो होतो, परंतु नंतर ती ट्रान्सफर मला वाटतं कोणीतरी ती घेतली. परंतु जर अशा पद्धतीने एक चांगला 2-4 एकरची जागा असेल तर मला वाटतं त्याला सरकार पैसा पण देतं. असं काय तुम्ही बांधायची गरज नाही. कोर्टच्या उभारणीसाठी सरकार कुठे गेले ते वकील कुठे गेले बोरा, त्याला सरकारसुद्धा पैसा देतं. आणि इथं काहीतरी मागच्या काळात 60-65 एकर जागा क्रीडा संकुलासाठी राखीव ठेवली, खरं आहे का? ते काही होणार नाही इथं क्रीडा संकुल, म्हणजे तुम्हाला क्लिअर सांग, ते काही इथं होण्याची शक्यता मुळीच नाही आहे. आणि म्हणून त्याच्यातलंच काही जर जागा आपल्याला या ठिकाणी मिळाली तर तुम्ही जर बघितलं तर मंजूर झालेलं आहे कोर्ट इथं खऱ्या अर्थानं. काय रिझर्वेशन कशाचं? तर ठीक आहे ना, क्रीडा संकुलाच्या नावावर बांधून भाड्यानं द्यायचं कोर्टाला, त्याला काय रिझर्वेशन उठवायची गरज? हां.
त्याची नकाशा येऊन जाईल. अबकडं पण फायनल आहे, फक्त कलेक्टर साहेब सही बाकी.
आता मला असं वाटतं अशा पद्धतीनं आपण एक महिनाभरात जर मला डिटेल कोणीतरी याच्यातलं सगळं दिलं, मान्यता वगैरे काही, तर मी निश्चित राज्य सरकारकडे विधी विभागाची बैठक लावेल. मी मागे लावली होती, पण नंतर मनोजने काही पाठपुरावा केला नाही. त्यांनी पाठपुरावा केला असता तर आत्तापर्यंत वर्षभर झालं त्याला हे झालं असतं, पण तो आता गुंतला दुसरीकडे, आता मला काही माहिती नाही, त्याच्यामुळं मला फोन पण नाही त्याचा 2-4 महिन्यांना आजच त्याला पाहिलं मी तिथं. परंतु हे कोर्ट इथं होऊ शकते एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि कोर्ट होणं सगळ्यात महत्त्वाचं. एक कोर्ट इथं आलं ना तर मला वाटतं गावातले पोरंसुद्धा 50-50 वकील वाढतात, गावात वसाहत वाढते, वेगवेगळे त्याच्या जोडून व्यवसाय येतात. आणि म्हणून कोर्ट इथं व्हावं सगळ्यात आधी, याच्यासाठी सगळ्या गावकऱ्यांनी प्रयत्न करावे असं मला वाटतं. आणि ते होण्यासाठी जे जे करावं लागेल राज्य सरकारची पण तयारी आहे. मी त्यावेळेस विधी विभागाला सांगितलं, त्यांची तयारी, ते म्हणतात फक्त जागा द्या, त्वरित आम्ही या सगळ्या गोष्टी करतो. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करू. मला वाटतं ही सोसायटी आणि बँकेनं कृष्णा पाटलांच्या माध्यमातून या सोसायटीला कर्ज उपलब्ध करून दिलं. कर्ज उपलब्ध करून देत असताना जिल्हा बँकसुद्धा शेतकऱ्यांसाठी काम करणारी ही संस्था आहे आणि वाळूज विविध कार्यकारी सोसायटीला सुद्धा एक परंपरा आहे चांगली, आणि मला वाटतं ती परंपरासुद्धा येणाऱ्या काळात ही नवीन संचालक मंडळ, मुकेश सेठ बोरासुद्धा या संस्थेचे बऱ्याच दिवस काम बघत होते, मला वाटतं त्यांचा सगळ्यांचा आदर्श घेऊन नवीन संचालक मंडळसुद्धा येणाऱ्या काळातसुद्धा काम करत राहील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.